रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतोनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. नमस्कार, ममा प्रीस्कूलच्या या प्रांगणामध्ये असंख्य प्रेक्षकांचं आणि माझ्या ह्या सर्व चिमुकल्यांचं सर्वप्रथम मी सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या ममा प्रीस्कूलच्या प्रांगणामध्ये सध्या श्रावण फेस्टिवल सुरू आहे. त्या श्रावण फेस्टिवलचं पहिलं सत्र नागपंचमी सेलिब्रेशन झालं, तर दुसरं सत्र वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून संपन्न झालं. आज तिसरं सत्र या ठिकाणी संपन्न होतंय चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून. चित्रकला, कला. पु ल देशपांडे असं एके ठिकाणी म्हणतात की माणसानं कोणतंही साधन जीवनाचा उदरनिर्वाह करण्यासाठी निवडावं, पण जीवन समृद्ध करण्यासाठी एकतरी कला जोपासावी. मग ती गायन असो, वादन असो किंवा चित्रकला असो. <laughs> आता तुम्ही म्हणाल, जीवन समृद्ध करण्याचा आणि शिक्षणाचा काय बरं संबंध? तर आज ह्या चित्रकलेच्या माध्यमातून मुलं standing line, sleeping line, curve, half curve ह्या सर्व गोष्टी चित्रकलेमध्ये काढणार आहेत आणि याच गोष्टींचा उपयोग त्यांना अभ्यासात्मक स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन हे काढण्यासाठी होणार. आणि ज्या वेळेला माझी मुलं सुंदर पद्धतीनं स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन काढतील, त्यावेळेला ते सुंदर हस्ताक्षर सुद्धा काढणार आहेत. आणि असं म्हणतात की ज्या माणसाचं सुंदर हस्ताक्षर असतं त्याचं मन आणि विचारही सुंदर असतात. ज्या माणसाचं मन आणि विचार सुंदर असतात त्या माणसांची आज भारत देशाला गरज आहे. बघितलं, एका स्पर्धेचा किती मोठ्या प्रमाणावरती फायदा होतोय. म्हणजे स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन काढणं असो, हस्ताक्षर सुंदर करणं असो किंवा सुंदर विचारांची मनं निर्माण करणं असो, ह्या सर्व गोष्टी करून जीवन समृद्ध करण्याच्या वाटेवरती एक कला आपल्याला घेऊन येते. म्हणूनच याच गोष्टीमुळं आज आपल्या ममा प्रीस्कूलच्या प्रांगणामध्ये सुंदर अशा पद्धतीची मुलं चित्र काढणार आहेत. चित्रकला, मुलांनी त्यांच्या मनातील प्रत्येक भाव, प्रत्येक गोष्ट आपली चित्राच्या माध्यमातून प्रकट करावी आणि त्यामध्ये वेगवेगळे रंग भरावेत. रंग, असं म्हणतात की इंद्रधनुष्यामध्ये ज्या पद्धतीने सात रंग असतात, त्या पद्धतीनं मानवाच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप रंग असतात. फक्त माणसानं ज्या त्या वयामध्ये जे ते रंग भरायचे असतात. तर चला तर मग बघूयात आपण कशा पद्धतीनं ममा प्रीस्कूलचे विद्यार्थी खूप सुंदर अशी चित्र काढतायत. हा, आता सुंदर ह्या शब्दावरती तुम्ही अडून बसू नका बरं का, कारण का माझी ही मुलं छोटी आहेत, प्री प्रायमरीच्या वर्गातली आहेत. तर त्यांच्या पद्धतीनं त्यांचं जग कसं आहे या पद्धतीनं ते चित्र काढतील. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या चीफ गेस्ट आहेत ऋतुजा पाटील, त्या BE mechanical आहेत. तर त्यांनी चित्रकला, रांगोली अशा वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून खूप असं यश संपादन केलेलं आहे. तर त्यांचंही मार्गदर्शन माझ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. मग वेळ कसला करताय, चला आपण लगेच जाऊया ममा प्रीस्कूलच्या प्रांगणामध्ये आणि माझी छोटी मुलं कशा पद्धतीने चित्र काढतात हे बघूया. चला.
नमस्कार, मी ऋतुषा पाटील. मी BTech mechanical engineer आहे आणि आज मला मम्मा प्री स्कूलमध्ये चित्रकला स्पर्धेसाठी गेस्ट म्हणून बोलवलं होतं. तर त्यासाठी मी मम्मा प्री स्कूल टीमचे खूप आभार व्यक्त करते. आणि मम्मा प्री स्कूलमध्ये श्रावण फेस्टिवल आयोजित केला गेला आहे काही दिवसांपूर्वीपासून. तर त्यामध्ये वेगवेगळ्या सत्रांचं त्यांनी आयोजन केलेलं होतं, जसं की वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, श्लोक पाठांतर वगैरे. तर त्यासाठी आज चित्रकला स्पर्धा पार पडल्या. तर मला खूप छान आज मुलांकडे बघून त्यांची चित्र कशी व्यवस्थित ते काढत होती आणि या त्यांच्या पूर्ण टीमनं कसं त्यांच्यासाठी एफर्ट घेतलेत हे दिसून आलं. मुलं एकदम त्यांना कसं जमेल तसं चित्र काढून वेगवेगळ्या कलरने पेंट करत होती. खूप छान वाटलं आणि येथील मुलांचा खूप चांगली प्रोग्रेस आहे आणि अशीच मम्मा प्री स्कूलची मुलं टॉपला जाऊ देत आणि मम्मा प्री स्कूल पण छान यशस्वी होऊ दे आणि अजून त्यांची खूप खूप पुढे प्रोग्रेस होत राहू देत, आणखी काही वर्गांचं त्यांचं जे त्यांचं टार्गेट आहे ते कंप्लीट होऊ दे, अशीच मी सदिच्छा व्यक्त करते आणि सगळ्यांना खूप thank you बोलते. Thank you so much.
उधळण रंगांची, उधळण मनातील प्रत्येक गोष्टीची. तर बघितलं तुम्ही आज मामा प्री स्कूलच्या प्रांगणामध्ये कशा पद्धतीनं छोटी छोटी मुलं आपल्या मनातील जे भाव होते ते प्रकट चित्राच्या माध्यमातून करत होते ते. आणि आजच्या या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट होत्या ऋतुजा पाटील. त्यांनीही खूप छान पद्धतीनं आमच्या सर्व मुलांना चित्रकला म्हणजे काय, चित्रामध्ये कशा पद्धतीचं भविष्यामध्ये करिअर आहे, अशा सर्व गोष्टी त्यांनी सांगितल्या. तर मुलांना स्वतः जातीनिशी जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक मुलाला चित्रकला कशा पद्धतीने काढली पाहिजे ते शिकवलं ते. अशा या आनंदाच्या व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजचं श्रावण फेस्टिवलचं तिसरं सत्र या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं संपन्न झालं आहे. तर चला तर मग भेटूयात आपण श्रावण फेस्टिवलच्या चौथ्या सत्रामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.